नमस्कार मित्रांनो, मी सुमी तुमचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावाखाली खूप चार पाच दिवस पाऊस पडता आणि आमच्या इकडे नदी हार्डली दोन मिनिटावर आ आणि जास्त पाऊस पडलो ना नदीचा पाणी सरळ कोपऱ्यात येता, कोपऱ्यात जमा होता. आणि पहिलो पाऊस लागलो ना, खूप जोरदार पाऊस लागलो की कोपऱ्यात पाणी जमा झालेला असता, मग ते नदीतले मासे असतात ते वाहून येतात. आता गावात मासे कसे पकडतात ना ते तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. सो चला तुम्ही सुद्धा मासे पकडू आणि आजच्या व्हिडिओ आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. मामी आता कुठे आलोय?
आपण आता खवळे मारायला चाललोय.
चला
चला सगळे आता आपण मळ्यात फिरतोय पाण्यामध्ये.
हा
चलो गाईस, follow me.
चलो, इनको फॉलो करो.
दोडी येणार, बोंबील येणार असं आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे सगळे आता खवळे मारू केले दोघा जण.
खाली जातो तिथे हत मोठ्या आहेत आतमध्ये, म्हणजे बाहेर नाही आहेत.
अजून बाहेर नाही आले, तिथे एक दोन आले.
सकाळी एक पकडलं मोठा.
नदीचं पाणी आलं असतं ना इकडे तर सगळे बाहेर आले असते.
हा
आम्ही पहिले मोठे मोठे मारायचे.
चल जाऊ काय चालेल, जाऊया.
जातोस जा पुढे, जा जातोस जा.
चल तू पण ये. भेटला? अरे पकड पकड पकड. तिकडे बघ कसले भेटले. <laughs> तिथे खूप भेटला.
हम्म
हा भेटला एक, एक दोन
उलटो
हातानच भेटलो, चढावतो वरती.
मेलो येईपर्यंत. धर बाबा धर.
तीन भेटले.
जत्रे नाही घेतलं पहिले.
नाही जाऊया वरती.
ओके. पहिल्या पावसाचे खवळे, मे महिन्या पावसातले खवळे.
आम्ही चाललो आता मळ्यात त्या साईडला, खाली चाललो आमच्या इथे. अजून पाऊस आता कंटिन्यू पडलो असतं तर पाणी साचलं असतं अजून. हां, ह्यो वेगळा का ह्यो काळवालो की तो सेम सेमच होता. हां,
अरे घसरू होता.
जिवंत आहे.
नाही, फटका मारला असणार ना, दिसला.
मेले ते.
काठी घुसली.
आता आम्ही खवळे बघितलो मारताना आणि आता आम्ही चाललो नदीवर. नदीवर किती पाणी भरलं आता बघू चाललो. आणि मळ्यामध्ये सगळं पाणीच पाणी आहे. अजून दिवसभर पाऊस पडलो आणि पुन्हा उद्या पडलो ना जास्त पाणी भरतला, मग नदीचं पाणी सगळा मळ्यात येतला. मग मळ्यात अजून मजा येतली, कारण सगळे मासे जे नदीतले आहेत ते भावात येतले. होय, मग उद्या सकाळी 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 सगळे मासे मळ्यात चढतले.
मळ्यात चढतले असं बोल.
ही माडाची झाडं दिसत आहेत, त्याच्या पलीकडे नदी आहे आणि हे आमचे कोपरे आहेत आणि हा आमचा गडगा आहे टच लाईनला. जर उद्या जास्त पाऊस पडला तर इथपर्यंत पाणी जमा होतं. खवळे पकडून टॉमी सुद्धा येईल आमचं. चल इथून इथून असं सरळ चालत जा, चौकात जा,
आणि तू?
येतोय, चल चल. तारेवरची कसरत, चल चल पुढे चल चल, हळूहळू चला, पुढे धावू नको. हे लावायचं आपण त्याला गांडूळ लावायचं आणि ते खाली सोडायचं. गरी बोलतात त्याला, गरी.
आता नदी नदीमध्ये चक्क भेटणार, चक्क. तिची आमटी काय होती?
आपण चाललोय नदीवर मासे बघायला आलोय मासे.
इकडे तुम्ही नारळ पकडतानाचा सीन झालेलो ना मामा. काय हा नारळ पडलाय. चला आम्ही आता नदीवर पोचलो.
फायनली नदीपर्यंत पोहोचलो. वाव, मग चार रुख बाई.
किती वाढलंय पाणी बघ, किती पाणी आलंय बघ. थोडं पण एरवी पाणी नसतं, पावसामुळे जमा झाला आता.
गणपती पण नव्हता एवढा ना.
ना मग ही काय सांगते, म्हणजे मला वाटतं ते दुपा इथपर्यंत होतं तिथपर्यंत असणार हां पाणी.
काय आणि इथपर्यंत लागला. ह्याच्यावरून जेव्हा यायला सुरुवात झाला का समजायचं.
हां म्हणजे आता लागल्यातच जमा.
तर रामजी तिकडे गेला.
कशाला आठवण करतोय.
होय, फक्त पाय
ती त्यांची जेटी बांधली नारिंगलीवाल्यांची गणपतीसाठी.
मग या लोकांना पण द्यायला लागणार.
हा
आम्ही असेच चालत जायचो इथून इथून गेलास ना चालत तिथे याच्यावरून आम्ही डायरेक्ट तिकडे नारिंग्र्यात.
तिकडे जायचं. हां तिचं प ते जेटीचा क्रॉस केलंस की नारिंगरा
हा म्हणून त्या लोकांना इथून रस्ता द्यायचा, इथून शाळेत तिथे जायचे, ती तिथे शाळा आहे.
पण हो, असा रस्ता म्हणजे ते हे नव्हता, ब्रिज नव्हता
तिथे शाळा. हां तिथे तिथे
हा
चालताला
तिथे.
होय, नाही नाही असं चालत जायचे, पाया चड्डीवरती करायची, काण्यावरती करायची.
असं तिकडे पलीकडे जा. नाही, ब्रिज असता तर कसं असं सरळ चालता आलं असतं ना.
ब्रिज किती वर्ष बांधतायत, इथे बांधलेलं हे वाहून गेलं, तिथे बांधलं ते वाहून गेलं.
नाही, सरळ बांधलं असतं ना तसं इकडून तिकडे
ही काजऱ्याची झाडं, ही ही सगळी काजऱ्याची झाडं.
पलीकडे जाता आलं असतं. एकदा आपण एकदा आपण अशी अशी केलेलं ना तिकडे.
टॉमी तू पण आला, तू पण आला नदीवर, तू पण आला
हा, आता घरी बारिश येईल तर गाडी बनवायची
काय? ये घरी चल, घरी घरी आता चल घरी.
तिकडे पाणी जोरात आहे इथून संत
बघू शकतास किती पाणी भरलं आता.
थोडं गडूळ पाणी, नदीमध्ये पाणी थोडं आलं बघ.
अजून पाऊस पडलो तर धा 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 सगळा इथपर्यंत हे सगळे फुल होतले पायरे आणि हैना थेट डायरेक्ट मळ्यात.
बाहेर पडला असेल ना तर गोष्ट वेगळी, पण त्याच्यात परसरात पडला.
हाय मित्रांनो, आम्हाला एक नारळ भेटलेला आहे.
नदीवर फिरून आलो, खूप मजा आली.
बोल
Thank you बोललीसाठी.
नदीवर
ही आमची म्हस आहे आणि तिच्यावर मी बसणार आहे.
तिच्या पाठीवर बसून जाणार आहे मी.
बसतोयस पाठी.
गो बाय.
Go bye.
शेपटी मारता ना बसा. नको, मोठ्या शिंगाची आहे ती, ती बघ.
आपण मला
अरे हा बाजू
राजू हट बाजू.
मजा आया क्या?
मजा आया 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 मजा आया.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बहुत मजा आया.
पाच फणस आहेत, त्याच्यातला वरचा पिकलो.
दगड फेकू शकतो ना आपण?
अरे मगाची ते आपण त्या दिवशी खाला ना तो फणस प
नाही ना दादा.
आता का- कापा दिलाय ना तो खाऊया.
हां तो खाऊया, चलेगा.
आधी ना हा नारळ फोडूया.
चला गीत गाव.
हा ना सपोर्ट पूर्ण ह्यांनी घेतला.
हां म्हणून तो आहे, नाही तर तो कधीच गेला असता.
हा फणस भेटतो ना.